नमस्कार मित्रांनो, पाचोड मैदानमधला सेमी क्रमांक 7 सुटला आणि 7मध्ये होता तो म्हणजेच हिंदकेसरी सचिन आणि त्याच्याबरोबर होता ती म्हणजेच विठ्ठल नाना बोतकर यांचा चिक्या. ही गाडी टॉपची गाडी आज आपला मित्रांनो पळताना दिसली. मी सांगितलं आज नक्कीच गाडी काहीतरी करणार. गटाला मित्रांनो टांग्याने अंतर काढून गट पास केला. सेमीला पण आज मित्रांनो टांग्याने अंतर काढून आज फायनलसाठी गाडी पात्र झाली. तुम्ही खालचं बघित असाल काय स्पीड लागले भयंकर या गाडीला आणि एक गाडी आज फायनलसाठी मित्रांनो पात्र झाली. दोन्ही पण नंदी अतिशय सुंदर पाहतात. तुम्हाला सांगितलंच मित्रांनो, आज मी म्हणलंच नशिबाने साथ दिली तर आज ही गाडी काही ना काही करत असते आणि आज एक नंबर पण कराय मित्रांनो, मागे सरणार नाही गाडी. आज नक्कीच एक नंबर करेल कारण इतकं स्पीड आहे भयंकर. ही दोन्ही पण नंदी मित्रांनो असते का नाही, दोन्ही पण टॉपचे नंदी आहेत आणि एक मित्रांनो नंदी पाठीमागे एक मागं पुढं पळत नाही, पाठीमागं पुढं पळत नाही. दोन्ही पण नंदी समान पळतात आणि त्याच्यामुळे समान पळल्यामुळे मित्रांनो चांगलं स्पीड लागते गाडीला. आणि आज गाडीने दाखवून दिले काय म्हणून आणि आज इतकं अंतर काढले मित्रांनो, खरंच टॉपचं स्पीड लागले गाडीला आणि गाडी आज फायनलला पात्र झाली. आज नक्कीच एक नंबर करेल आणि टॉपचं ड्रायव्हिंग विठ्ठलनाच तुम्हाला माहिती आहे म्हणल्यावर काही विषयच नाही. आणि सेमी क्रमांक 7मध्ये गाडी पाहिली मित्रांनो, अतिशय सुंदर पाहिली आणि गाडी फायनलसाठी पात्र झाली. आणि तरी सचिन मित्रांनो थोडासा खाली पडलेला आणि सुटल्यावर गाडी तरी एवढी अंतराने मित्रांनो गाडी आहे ना पुढं आली. विचार करा, खाली थोडासा पडला नसताना तरी आज नक्कीच आणि जास्त टांग्याने अंतर काढून आज गाडी फायनलला पात्र झाली असती. तर दोन्ही पण नंदींचं खूप खूप अभिनंदन. आज नक्कीच फायनलला मित्रांनो पात्र झाली. आज नक्कीच एक नंबर करावा तर नक्कीच करेल मित्रांनो, नशिबाने साथ दिली तर आज नक्कीच करेल एक नंबर. गटाला सेमीला नशिबाने साथ दिली, तसेच मित्रांनो फायनलला नशिबाने साथ द्यायला पाहिजे. आज नक्कीच गाडी काहीतरी करणार म्हणजे करणारच, तर नक्कीच करेल. आज सर्वांचा आशीर्वाद ह्या दोन्ही नंदींच्या पाठीमागे आहे, त्याच्यामुळे नक्कीच आज काहीतरी करणार. आणि आज मित्रांनो विठ्ठलचा तेजा आणि डिस्को ही गाडी पाहताना आपल्या पळालेली मित्रांनो म्हणजे गटाला पण. तसेच सेमी क्रमांक 5मध्ये गाडी मित्रांनो काय झाली विषय माहिती आहे का? सेमी क्रमांक 5मध्ये आपला तो माहिती डिस्को लय अग्रेसिव्ह आहे मित्रांनो, लय पुढे पुढे म्हणजे जरा का थांबतच नाही का जागा. आणि तसंच झालं आज गाडी मित्रांनो, आपला डिस्को आहे का नाही थोडासा पुढं आला आणि पुढं आला की झेंडा पडला आणि ती गाड्या सुटल्या, त्याच्यामुळे गाडीचं आज मित्रांनो मात्र झालं. आज नक्कीच गाडीने ह्या काहीतरी केलं असते, गाडी पण फायनलसाठी पात्र झाली असती, पण आज नशिबाने साथ दिले नाही. जाऊ दे मित्रांनो, बैलगाडी क्षेत्र हार जीत असते, पुढच्या माहितीमध्ये नक्कीच कमबॅक करेल. आजचा व्हिडिओ होता मित्रांनो, तर चला जय महाराष्ट्र, जय शिवराय.